नमस्कार. थोडं भाषेबद्दल बोलू, भाषेतल्या काही गमतींबद्दल बोलू. भाषांमध्ये अनेक गमती असतात. त्यातली आपल्या मराठी भाषेतली एक गंमत सांगायची आहे. ती अशी आहे की माणसांना एकमेकांशी तुलना करायला आवडतात. कुठल्याही दोन गोष्टींमध्ये तुलनात्मक बोलायला, लिहायला माणसाला आवडतं. तुलना करणं हा स्वभाव माणसाचा नेमका कुठल्या काळात सुरू झाला माहीत नाही, पण भाषेत हे फार जाणवतं की माणसं भाषेचा वापर कुठल्याही दोन गोष्टी, तीन गोष्टीची एकमेकांशी तुलना करण्यासाठी वापर करतो, भाषेचा वापर करतो. तर हे योग्य की अयोग्य त्याच्यावर आपल्याला काही बोलायचं नाही, माझी काही स्वतःची मतं मांडेन मी, पण उदाहरणार्थ माणसाला माणसाची तुलना निसर्गातल्या इतर घटकांशी करायला खूप आवडतं. त्यात काहीही आहे, म्हणजे ते इतकं आवाढव्य आहे तर याचाच एक स्वतंत्रपणे अभ्यास व्हायला पाहिजे असं वाटत राहतं. त्यातलं थोडं आपण बोलू <clears throat> की माणसानं या जगातली एकही वस्तू सोडलेली नाही जिची तुलना माणसाशी केलेली नाही, किंवा माणसाला जोखायचं असलं, माणसाला वर्णन करायचं असलं, माणसाचं दर्शन घडवायचं असलं तर माणसं जगातल्या अनेक गोष्टी, अनेक वस्तू, अनेक प्राणी, अनेक सजीव, अनेक निर्जीव पदार्थ, सृष्टीतल्या अनेक गोष्टी यांची तुलना माणसाशी करत राहतात किंवा माणसाची तुलना त्या वस्तूंशी करत राहतात. उदाहरणं तुम्हालाही आठवतील, ती मजेशीर आहेत. आणि नुसतं एखाद्याचं कौतुक करायचं असेल तरी तुलना केली जाते आणि निंदा करायची असली तरी केलं जातं. म्हणजे निंदेसाठी सुद्धा माणसं माणसाची तुलना इतर गोष्टींशी करतात आणि कौतुक करायचं असलं की चांगलं बोलायचं असलं तरी आणि वाईट बोलायचं असलं तरी माणसं तुलना करत राहतात. हे फार मजेशीर वाटत राहतं. याचा दीर्घ असा अभ्यास मला स्वतःला तरी <clears throat> कुणी केलेला माहीत नाही, पण मी ज्या काळात लिहायला लागलो खूप लहान वयाचा होतो आणि माझ्या आधीच्या पिढ्या जे लिहित होत्या त्या अशी वर्णनं करायच्या. म्हणजे त्यात <coughs> माणसांशी अनेक गोष्टींची वर्णनं करायची आणि ते वाचत आम्ही वाढलो. साहजिकच माझ्याही अगदीच कच्च्या अशा सुरुवातीच्या आणि पुढं कधीच न छापल्या गेलेल्या सहसा अशा लिखाणात या गोष्टी आढळतात. कारण तो सराव होता, संस्कार असतात आपले आपले वडीलधारे जे करतात त्याचं अनुकरण करणं हे आपलं काम असतं, प्रत्येक पिढीचं काम असतं. तर ते करत आलो. आणि त्यात आणखी एक छोटी गोष्ट होती की एका शब्दासाठी अनेक शब्द आहेत मराठीत, तर ते एक वापरायची हौस होती. म्हणजे उदाहरणार्थ सूर्य उगवला एवढ्या साध्या वाक्यासाठी माणसं सहस्र रश्मी उगवला वगैरे अशी, सूर्याचा रथ निघाला, सहस्र रश्मीचा रथ निघाला वगैरे अशी वर्णनं करायची. आता ही सगळीच्या सगळी भाषा, अशी भाषा सगळ्याच्या सगळ्या समाजाला येत नसते, पण एक की ते अलंकारिक आणि छान वाटायचं ते. आपण बोलतोय ते तुलनात्मक निंदा आणि कौतुक यातलं, तर मग ते काय माणसाची आवड आहे कळत नाही. मला नेहमी प्रश्न पडला. नंतर जेव्हा कळायला लागलं तेव्हा मी माझ्या लिखाणात हे काही येऊ दिलेलं नाही. मला असं तुलनात्मक बोलावंसं वाटत नाही किंवा माझ्या साहित्यात माणसाच्या सौंदर्याची वर्णनं पण आढळत नाहीत. मुळात सौंदर्य नावाची गोष्ट नसते, माणूस माणूस असतो या तत्वाला आल्यानंतर तर ते थांबलंच पूर्ण. हे देखणेपणाची वर्णनं, दिसण्याची वर्णनं ही थांबली. पण ही गंमत वाटत राहिली. उदाहरणार्थ तरुण असताना माणसं कोणाच्या तरी प्रेमात पडतात आणि प्रेमाची वर्णनं करताना जगभरच्या वस्तू आणून त्या व्यक्तीला चिकटवतात. म्हणजे <clears throat> कवितांमध्ये अजूनही ते होत असावं. मी वाचलेल्या कवितेत ते फार असायचं आणि विशेषतः प्रेम कवितेत ते फार असायचं किंवा मानवी वर्णनांसाठी ते फार असायचं. तो माणूस कसा तर पहाडासारखा, तो माणूस कसा तर पर्वतासारखा वगैरे, त्याची छाती कातळासारखी, त्याची छाती दगडासारखी, त्याच्या हृदयाच्या जागी मन नसून किंवा हृदय नसून दगड आहे, तो दगडाच्या हृदयाचा आहे, असं इतकं भन्नाट ना. म्हणजे आणि मुलींची किंवा स्त्रियांची वर्णनं करताना तर काय मग त्या प्रतिभेला धो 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 असा वर्षाव सुरू व्हायचा. आणि त्यात मग तुझ्या भुवया कशा कमळा आपल्या धनुष्यासारख्या, नजरेचे तीर कमान, तुझे डोळे कसे, तर त्यात ते दोन प्राणी फार प्रसिद्ध होते, एक मासा आणि दुसरं हरण. हरणाक्षी, मीनाक्षी अशी नावं पण ठेवली जायची. म्हणजे माशासारखे डोळे, हरणासारखे डोळे, तुझे गाल गुलाबी, ओठ काहीतरी गुलाबासारखे वगैरे वगैरे. गुलाबाचं ते एक बरं आहे की गुलाब फारच प्रसिद्ध, म्हणजे तो <clears throat> जगभरच्या प्रेमाचं प्रतीक आहे. ते कोणी ठरवलं एकदा शोधलं पाहिजे, फार मजेशीर आहे ते. माणसाला गुलाबातच का सौंदर्य दिसलं <clears throat> त्याची गंमत वाटत राहते. म्हणजे आपल्या गीतेमध्ये पण स्वतः कृष्ण, मजेशीर वाटलं मला ते वाचताना, किंवा की कृष्ण म्हणत राहतो की सृष्टीच्या कणाकणात मी आहे, किंवा सृष्टीचा कण कण माझ्यामुळं आहे, किंवा सृष्टीच्या कणाकणाचा निर्माता मी आहे. पण मग एकदा स्वतःचं वर्णन करताना कृष्ण म्हणतो की सगळ्या धातूंमध्ये मी सोनं आहे, सगळ्या पुष्पांमध्ये मी कमळ आहे वगैरे. तर ते मला कळलं नाही की मग सगळ्या सृष्टीचा कणकण जर आपल्या कृष्णानं तयार केलेला आहे आणि सगळ्या सृष्टीचं समानता त्याच्या नजरेत आहे, तर मग तो कमळ आणि सोनं वगैरे अशा विशेष गोष्टींनाच विशेषत्व का देतो? तर ती सवय आपल्याला सगळ्यांनाच आहे. आणि मग ते ओठांची वर्णनं, भुवयांची वर्णनं, हनुवटीची वर्णनं, चापेकळी नाक, ते चापेकळी नाक म्हणजे ते फारच मजेशीर आहे. मग इतरांच्या नाकाची वर्णनं काय करणार? तर अशा अनेक गोष्टी. बलदंड बाहू, तर ते बाहूची वर्णनं, पायांची वर्णनं. शृंगारिक म्हटलं जाणारं एक साहित्य होतं, असेल अजूनही. तर त्या शृंगारिक साहित्यातही ते तर फारच बळकट वर्णन असायचे. तिच्या मांड्या जणू केळीचे बुंधे, तिचे स्तन, मग त्यात ती दोन फळं गाजलेली असायची, 2-3 गाजलेली असायची, एक सफरचंद, संत्र, आंबा, मग असली काहीतरी वर्णनं असायची. कानांची वर्णनं, केसांची वर्णनं, म्हणजे घनघोर घटा म्हणजे केस. हे कौतुकाच्या बाजूचं झालं. आणि खूप कौतुक म्हणजे अजून कौतुकं आठवतात म्हणजे ते तो वाघाच्या काळजाचा आहे किंवा तो साक्षात वाघच आहे, तो शेर आहे, सिंह आहे, सिंहवा, ते एक ठरत नाही आपलं, सिंह म्हणायचं की सिंह म्हणायचं. तर ते सिंहाची वर्णनं, मग ते हत्तीसारखा, असं काहीतरी असायचं ते. म्हणजे जनावरं वापरून झाली सगळी.
फुलं, फळं आणि मग माणसांनीच ठरवलं की वाघ हा उमदं जनावर आहे, सिंह हे उमदं जनावर आहे, आणि मग बाकीचं कुत्रा हा प्राणी दुहेरी सापडतो. म्हणजे शिवी घालायची असली तर कुत्र्या म्हटलं जातं आणि पुन्हा कुत्र्यासारखा कोणी निष्ठावान नाही असलंही म्हटलं जातं. तर ते मांजराची फारशी वर्णनं नाही आहेत, ती स्त्रियांच्या बाबतीत येतात की ती मांजरासारखी आहे. अगदी मांजराच्या गुवाची पण माणसांशी तुलना केली जाते की तिचा स्वभाव कसा आहे, मांजराच्या गुवासारखा आहे वगैरे, असं साहित्यात, ग्रामीण साहित्यात वाचलेलं आहे. किंवा आणि मग काही प्राणी उगीचच माणसानं बदनाम केलेत, त्या प्राण्यांना बिचाऱ्यांना काय वाटत असेल याचा विचारच नाही. उदाहरणार्थ तो लुच्चा आहे म्हणून, त्याला धूर्त आहे म्हणून लांडगा, कोल्हा, तरस हे प्राणी वापरले गेले. हां, तिची चाल मोरासारखी डौलदार वगैरे वगैरे, असली लांडोरीची वर्णनं, मोराची वर्णनं, असं अफाट काहीतरी सापडतं. हे कुठून आलं असेल प्रश्न आहे. कदाचित माणसाला निसर्गाबद्दलचा आदर यातनं व्यक्त करायचा असेल, निसर्गाबद्दलचं आकर्षण यातनं व्यक्त करायचं असेल, किंवा निसर्गाबद्दलची भीती पण व्यक्त करायची असेल. माणसाचा मानसशास्त्रीय अभ्यास या भाषिक अंगानं झाला पाहिजे असं मला वाटतं, की माणसाला हे कुठून सुचलं की अशी वर्णनं दुसऱ्यांची तुलना माणसांशी करत राहावी. हा खूप मोठा विषय आहे. म्हणजे मला त्याचं वाईट नाही वाटत आहे, मी स्वतः टाळलं. म्हणजे आमच्या महाविद्यालयीन काळात एक कविता गाजली होती की एक मुलगा एका मुलीचं वर्णन करतो, तेव्हा तो ठरवतो की अलंकार वापरायचे नाहीत. तर ती कविता अशी होती की तू बरोबर, बरोबर म्हणजे मराठीत is equal to, Tu is equal to तुझे केस, तुझ्या भोया, तुझं कपाळ, तुझे डोळे, तुझं नाक, तुझे ओठ, तुझे कान, तुझे गाल, तुझी सुरईसारखी मान. तर ते सुरई लिहिलेलं नाही त्यात, तुझी मान, तुझे खांदे, तुझे स्तन, तुझी कंबर, तुझ्या मांड्या, तुझे पाय, तुझे पोटऱ्या, अशी सगळी वर्णनं करत करत शेवटी कवितेची शेवट असा होता, बरोबर म्हणजेच पुन्हा is equal to तू. तर ही अशी एक कविता होती आणि मला वाटतं त्या कवितेचा माझ्यावर जास्ती प्रभाव आहे. आणि मी लिहिताना मग हे शक्यतो टाळत आलो आहे की माणसांची वर्णनं माणसांसारखीच करायला जमली पाहिजेत ना, ती भाषा अजून तयार झालेली नाही असं वाटतं.
ते एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की किंवा वैगुण्य आहे म्हणायला पाहिजे की माणसाला अजून ते सापडलेलं नाही की माणसाची तुलना फक्त मानवी अवयवांशीच किंवा माणसाशीच करता येणं. अर्थात काही आहेत भावनांची वर्णनं केली जातात. तो कृपाळू आहे, तो दयाळू आहे, तो हिंसक आहे, तो क्रूर आहे, ही नवरसातली वर्णनं केली जातात. पण माणसानं अशा जी दगडं, भांडी, भांडीकुंडी सगळी, झाडं, पानं, काही काय ठेवलं आहे असं दिसत नाही. म्हणजे तुम्हालाही काय आठवत असेल बघा, म्हणजे कमेंटमध्ये ते सांगा काय काय आठवतं ते. हा पण महत्त्वाचा विषय आहे भाषिकदृष्ट्या आणि मला ते जाणवत राहतं, नेहमी वाचतानाही जाणवत राहतं, लिहितानाही जाणवत राहतं. मी स्वतः ते टाळत राहिलो. मी तर पूर्वी अलंकारिक लिहिणारा होता, पण नंतर तर अलंकारिक थांबलं सगळं. माझ्या लक्षात आलं की जशी आहेत तशी वर्णनं करू, मग ते लिखाण वाचलं जातं का नाही, नाट्यमय होतं की नाही याची गरज नाही. मला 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 साध्या भाषेत खूप सगळ्या लोकांना एकाच वेळेस कळेल अशा पद्धतीची भाषा वापरून लिहावं. त्यामुळं माझ्याकडं तुलनात्मक वर्णनं कमी आहेत. तो माणूस होता असं मी वर्णन करतो. मग मांजरं, कुत्री, जनावरं, प्राणी, भांडी, वस्तू, दगड, डोंगर, पर्वत, झाडं, नद्या, तिचं आयुष्य म्हणजे नदीसारखं, ओहळासारखं खळखळ वाहणारं, तिचं हसू, खळाळतं हसू, असं ते जे काही आहे, हा एक मोठा विषय असं मला ध्वनित करायचं आहे, हे लक्षात घ्या. मला स्वतःला तो आवडत नाही. म्हणजे मला माणसाची कशाशी तरी तुलना करावी, कारण मग यातनं सौंदर्य भाव नावाची एक काल्पनिक कृत्रिम व्यवस्था तयार होते आणि मग ते तसंच रेटलं जातं. आणि हे एक बाजारीकरणाचं उदाहरण आहे असं मला वाटत राहतं की तुमचे गाल गुलाबी करून घ्या, गुलाबाच्या पाकळ्यांसारखे मऊ मऊ करून घ्या वगैरे, तर ते त्या सगळ्याचा वापर बाजारीकरणासाठी होतो. आणि हे बाजारीकरण मला शक्यतो मान्य नाही. माणूस आहे तसा आहे आणि तो जसाच चांगला असतो आणि त्याच्या दिसण्यात भेद करू नये, त्याच्या असण्यात भेद करू नये. ते फार सुंदर असतं. माणूस असणं, त्याचे श्वास चालू असणं, तो जिवंत असणं, यापरतं सौंदर्य नाही जगण्यात. तो कसा दिसतो याच्यावर काही अवलंबून नाही. पण तरीही साहित्याचं एक मोठं वैशिष्ट्य राहिलं ते किंवा सहज समाजातल्या वर्णनांमध्ये किंवा बोलण्यामध्ये सुद्धा या गोष्टी राहिल्या तर याचा आपण गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि कुणीही अभ्यासक असेल तर त्यानं हा अभ्यास केला पाहिजे असं वाटत राहतं. हे अनेक वर्षांचा मुद्दा होता डोक्यात आणि कधीतरी बोलावंसं वाटत. हे असे छोटे छोटे मुद्दे असतात जे दुर्लक्षित असतात आणि याच्यावर फारशा चर्चा होत नाहीत. कदाचित सौंदर्यशास्त्र वगैरे याच्यात झाल्या असतील चर्चा याच्या, पण मी सौंदर्यशास्त्राचा अभ्यासक नाही आणि मला त्याची गरजही वाटत नाही, कारण सौंदर्य ही संकल्पनाच नाकारलेला माणूस आहे मी. त्यामुळे त्या सौंदर्यशास्त्र असतं याच्यावरही माझा विश्वास नाही. कदाचित ते काय त्याला मराठीत अकॅडमिक पद्धतीचे लोक याच्यावर खवळतील की असं कसं वगैरे, ते लोकांची अक्कल काढायलाच बसलेले असतात. मला माझं मत मांडायचं आहे आणि ते असं आहे की ते सौंदर्यशास्त्र नावाची गोष्ट नाही. मग ते प्रत्येक गोष्टीचं सौंदर्यशास्त्र, तुम्ही शास्त्र म्हणा, व्यवस्था म्हणा, अभ्यास म्हणा, अभ्यासाचं शास्त्र असू शकतं, पण त्या कुठल्याही गोष्टीत सौंदर्य शोधत बसणं हा मानवी मूर्खपणा वाटत राहतो मला. आणि मूर्खपणा याशिवाय दुसरा शब्द नाही त्याला. त्यानं भेद निर्माण केले, सौंदर्यशास्त्रानं भेद निर्माण केले. मग ते माणसा माणसात कमी जास्ती, खालचं वरचं असं ठरवण्यापर्यंत गेले आणि माणसं एकमेकांना श्रेष्ठ तरी समजायला लागली किंवा एकमेकांना कनिष्ठ तरी समजायला लागली. तर माणसानं माणसाला श्रेष्ठ म्हणावं हे सुद्धा मला वाईट वाटतं आणि हिणकस म्हणावं हे सुद्धा वाईट वाटतं. पण आपल्या पूर्वजांपासून भाषा तयार होत आल्या तर हे पूर्वजांनी हे काय शोधून काढलं हेही पाहिलं पाहिजे. आणि शिव्यांमध्ये सुद्धा जी काही वर्णनं केली जातात, म्हणजे ते गाढव म्हणायचं एखाद्याला, गाढवानं काय घोडं मारलं यांचं, <laughs> परत घोडं आलं, तर ते कशाला ना, त्याच्यासारखा कष्टाळू जनावर नाही, त्याच्यासारखं भोळं आणि निष्ठावान जनावर नाही. माणसाशी फार निष्ठावान राहतं गाढव. आणि मग अरे गाढवा वगैरे असं म्हणायचं, बैला म्हणायचं. अरे हे बैल नसते आणि गाया नसते ना, तर मानवी संस्कृतीच उदयाला आली नसती. बैल, गाया, म्हशी, ते बायांना म्हशी म्हणायची, शिवी म्हणून, निंदा म्हणून म्हैस असं म्हणायची पद्धत आहे. पोरांना रेडा म्हटलं जातं, रेड्या. तर हे काय आहे? एकदा करा बघू माणसाशी माणसाची तुलना. एकही अशी अलंकारी किंवा प्रतिकात्मक काही न वापरता, प्रतिमा न वापरता बोलून बघा बघू, फार मजा येईल, अस्सल भाषा तयार होईल. हे सगळं टाळून हे जे नकली आवरण आहेत, नकली अलंकार आहेत, वर्ण ठासलेली आभूषणं आहेत किंवा वर्ण ठासलेली घाण आहे, ही बंद करून जर आपण बोललो तर किती मजा येईल. बोलता येईल का? ते शिव्यांमधनं जनावरं वगळा, भांडी वगळा, झाडं वगळा. ते माझ्या स्वभावाचं वर्णनही खूप लोक करतात. दोन फळं माझ्या नावावर खपवली जातात, ते वरून फणसासारखे आहेत पण आतून मऊ आहेत, वरून ते नारळासारखे टणक आहेत. अरे कुठं <laughs> राजन खान राजन खान एवढं म्हणा आणि भावात्मक वर्णन करा नाही. धोंडे, दगडं, फळं बिळं, फळांना का बदनाम करायचं? त्यांची त्यांची वैशिष्ट्य आहे, त्यांचं त्यांचं जगणं आहे. ते कुठे इकडं आणून याच्यासारखा आणि तो त्याच्यासारखा, ते असे आहेत.
कशाला लागतं हे? म्हणजे मला स्वतःला नाही खपत. साहित्यात ते असणं गरजेचं आहे की नाही मला नाही माहिती. माझ्या साहित्यात ते फारसं नाही आहे. शक्यतो ते प्रयत्न करत राहतो मी की हे टाळू आपण असली वर्णनं. पण वाचताना आनंदही होतो बरं का, म्हणजे असंही नाही की लगेचच त्याची किळस येते वगैरे काही. पण मला वाटतं हा एका लिखाणातल्या कुबडीसारखा प्रकार आहे. म्हणजे कुबड्या घेतल्याशिवाय आपल्याला वर्णनं करता येत नाहीत. म्हणजे काही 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 लोकांची तर फारच मजा होते की ते इतके थिल्लर लिहितात की ते तुलना करतानाही पुन्हा अशा करतात की ते नटनाट्यांच्या तुलना करत राहतात, जणू नटनाट्या जगभर प्रसिद्ध आहेत. एक लक्षात घ्या, एक महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही साहित्य किती कमी लिहा किंवा तुमचं पुस्तक जगभर पोहोचो न पोहोचो, पण प्रत्येक पुस्तक जागतिक असतं. चित्रपट जागतिक होत नाही. उदाहरणार्थ तो सलमान खानसारखा दिसायचा किंवा ती दिसायला मधुबालासारखी, ती आमच्या पूर्वज काळातली नटी होती मधुबाला, मग तिच्या सौंदर्याची वर्णन, आणि मधुबालाच्या प्रेमात पडलेले अजूनही लोक दिसतात, पोरं, ती मधुबालासारखी, ती वहिदा रहमानसारखी, ती हेमा मालिनीसारखी, अशी वर्णनं करणारे लेखक आहेत. तर हे मला थिल्लर आणि पानसटच वाटतात. याचं खरं कारण मधुबाला, हेमामालिनी ही तात्कालिक घटना आहेत किंवा तात्कालिक व्यक्ती आहेत. साहित्य ही सार्वकालिक घटना आहे, ते पोहोचो न पोहोचो, जगभर पोहोचणारे नसतं ते, पण ते जेव्हा लिहिलं जातं तेव्हा ते सार्वकालिक असतं. त्यामुळं तात्कालिक व्यक्तींची वर्णनं तुलनात्मक करणं हे तर मला जास्तीच गैर वाटतं. थोडा वेळ फळं भांडी हे मान्य करू, दगडं, धोंडे, डोंगरं, नद्या, ओढे, जे जे काय असेल ते, पण माणसाच्या अशा पद्धतीच्याही तुलना गैर वाटतात की कुणीतरी एक तात्कालिक जिवंत राहणार माणसाचं अजून एक हजारोभर वर्षांनी कुणाला कळणार आहे हेमामालिनी कशी दिसायची आणि काय. साहित्यात म्हणून मग साहित्य ही नोंद होणारी, लिखित होणारी, छापली जाणारी आणि टिकून राहणारी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की ते पुढं टिकून राहिलं, हजार वर्षानंतर वाचलं गेलं तर त्यात काय ह्या वर्णनांना शोभा आहे. दगडा धोंडांचं थोड्या वेळ धोंड्यांचं थोडा वेळ मंजूर करता येईल, पण हे काय आहे? तर मला हे बोलायचं होतं. साहित्याचा एक महत्त्वाचा भाग आहे हे मला मान्य आहे आणि याचं एक स्वतंत्रपणे साध्या माणसांनी, सौंदर्यशास्त्र वगैरे पद्धतीच्या लोकांनी नव्हे तर साध्या माणसांनी भाषिक बाजूनं याचं संशोधन केलं पाहिजे. आणि हे कुठून आलं, कुठल्या काळात नेमकं सुरू झालं, किती प्रकार हाताळले गेले यात, कारण हे विश्वच वेगळं आहे, मोठं आहे, तर या विश्वाचा धांडोळा घेणारं काहीतरी संशोधन झालं पाहिजे असं मला वाटतं.
माझं फारसं वय राहिलेलं नाही आता असे विषय घेऊन, कारण आयुष्य खपवलं मी बरंचसं लिहिण्यात आणि फिरण्यात आणि बरीच बरीच गोष्टी शोधून काढण्यात. तर काही तरण्यांनी ही जबाबदारी घ्यावी आणि काही पिढ्यांनी लागोपाठ घेतली तर आणखीनच सुंदर. धन्यवाद.